बघा सुरमई.
सुरमईचे पीस चविष्ट होण्यासाठी आगळ आणि इतर मसाल्याच्या ग्रेव्हीमध्ये एकजीव होण्यासाठी ठेवले जातात. इथे जेवण बनवण्यासाठी गावातीलच महिला असतात, ज्यांच्या हातच्या जेवणाची चव एक नंबर आहे.
ठिकाणी आहेत ना, नॉनव्हेजचं किचन वेगळं आहे आणि व्हेजचं किचन वेगळं आहे. हे बघा, कोंबडी वडे सुद्धा बनवत आहेत. हे बघा, जर तुमका गरमागरम कुरकुरीत भाकरी सुद्धा.
हे मसाले घरगुती मसाले रत्नागिरीतलेच आहेत, रत्नागिरी स्पेशल आहेत आणि ते.
हा
अरे एवढी मोठी सुरमई, ओ my God.
पण ओके,
चिकन थाळी, व्हेज थाळी, परत अं, सुरमई थाळी.
सुरमई थाळी, ओके.
एकदम मस्त.
मी धर्मेश सावंत, गोव्यावरून आलेलो आहे.
हा
या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवण नेहमीच करतो.
तुम्ही आता कोकणात येणार तर नक्कीच तुम्हाला स्टे करावा लागणार, कारण इकडे आजूबाजूला फिरण्यासारखी खूप ठिकाणं आहेत.
बरोबर.
तर स्टेची देखील आम्ही तुमची सुविधा केलेली आहे. आपल्याकडे टोटल तीन रूम आहेत, दोन कपल रूम आहेत आणि हा एक मोठा.
ओके. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र, गौरी गणपती बाप्पाचा विसर्जन झालेला आहे, श्रावण संपलो आणि त्याच्यानंतर बाप्पाचं विसर्जन झालं. तर आज आहेत म्हणजे खूप दिवस आहेत ना आम्ही
चिकन पार्टी किंवा चटपटी काय खाल्लेलं नव्हतं, तर आज त्यासाठी आपण जात होतो हॉटेलला.
हा म्हणजे हॉटेलला म्हणजे आता खूप दिवस आहेत ना मासे खाल्लेले नाही आहेत किंवा त्याचप्रमाणे चिकनचा वगैरे काहीच खाल्लेलं नाही. तर म्हटलं आज आम्ही एकत्र जमला आहे सर्वजण, तर पार्टी करूया मस्तपैकी. तर आता आम्ही जातो आहे ते म्हणजे हॉटेल इंद्रप्रस्थमध्ये आणि आपल्या रत्नागिरी तालुक्यातील आणि गावखडी गावात आहेत ना समुद्र किनारी या एक मस्तपैकी हॉटेल जे आपले केते काका चालवतात आणि तर त्या ठिकाणी जातो आहे आणि मस्तपैकी चटपटीत आम्ही काहीतरी खाणार आहोत. जर मित्र हो तुमका तुम्ही रत्नागिरी समुद्री महामार्गे जर राजापूर या ठिकाणी नाटे, धाऊलवल्ली, तसंच कुणकेश्वर, देवगड, जैतापूर ह्या साईडला जाणार असाल तुम्ही आणि मध्ये तुमका काहीतरी मस्तपैकी काहीतरी नॉनव्हेज खायचं असतात, मासे खायचे असतील कोकणातले, तर तुम्ही आहेत ना आपल्या हॉटेल इंद्रप्रस्थमध्ये नक्कीच थांबू शकता. आणि या ठिकाणी आहेत ना समुद्रकिनारी मस्तपैकी राहण्याची वगैरे सुद्धा सुविधा आहे. इकडनं तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरूक सुद्धा जाऊ शकता. तर अजून खूप सारी माहिती ह्या ब्लॉगमध्ये तुमका बघूक मिळणार आहे. तर जर तुमका फिरायची वगैरे आवड असतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी जर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही आहेत ना आजचा ह्यो ब्लॉग नक्की बघा, तुमका काहीतरी एक चांगली माहिती या ब्लॉगमध्ये मिळ मिळात. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही खाण्याचे शौकीन असाल तरी सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर जाऊया, आज आपण मस्तपैकी पार्टी करूया.
मित्र हो, जर तुम्हाला कोकणात समुद्रकिनारी फिरायला यायचं असेल आणि तुम्ही एक मध्यवर्ती ठिकाण शोधत असाल ज्या ठिकाणीहून तुमची राहण्याची उत्तम सुविधा, त्याचप्रमाणे खाण्यापिण्याची उत्तम सुविधा, मासे खायचे असतील तुम्हाला, नॉनव्हेज स्पेशल एखादं हॉटेल हवं असेल तर तुम्ही रत्नागिरी तालुक्यातील समुद्रकिनारी वसलेल्या निसर्गरम्य शांत अशा सुंदर गावामध्ये येऊ शकता, ज्या गावाचं नाव आहे गावखडी. आणि ह्याच समुद्रकिनारी असलेल्या हॉटेलमध्ये तुमची सर्व प्रकारची सुविधा केली जाईल.
तर मित्रो आता आपण आला आहे ते म्हणजे आपल्या गावखडी गावच्या समुद्र किनाऱ्यावरती.
आणि हे बघा, ह्या समुद्र किनारा आहे समोरचं आणि त्याच्या समोरच या ठिकाणी आपलं ह्या इंद्रप्रस्थ हॉटेल आहे. हे बघा, फिश फ्राय स्पेशल, म्हणजे इकडे आहेत ना फिश एकदम स्पेशल मिळतात. ज्यावेळी तुम्ही इथून रत्नागिरी मार्गे राजापूर किंवा नाटे जैतापूर साईडला जायला येता ह्या साईडला, तर त्यावेळी हा आपला समुद्र किनारा ज्या ठिकाणी संपतो तर त्याच्या ठिकाणीच हे बघा, म्हणजे या ठिकाणी कासव संवर्धन वगैरे तो प्रकल्प प्रकल्प चालतो, तर त्याच्या अगदी समोर हे आपले इंद्रप्रस्थ हॉटेल आहे. आणि इथून तुम्ही जैतापूर, राजापूर, नाटे मार्गे येता तर हा जो समुद्र किनारा सुरू होतो, उतार आपला जो संपतो, तर त्याच्या इथे सुरुवातीलाच हे इंद्रप्रस्थ हॉटेल आहे. तर मित्र हो, या ठिकाणी आता आपल्याबरोबर आहेत केतन काका, केतन तोडणकर.
नमस्कार मंडळी, मी केतन तोडणकर.
<laughs> तर काका, तू जे आता हे हॉटेल सुरू केलं आहेस, तर ही कल्पना तुला कशी काय सुचली?
मी गेली खूप वर्ष संधी शोधत होतो की मला ह्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे आणि नशिबाने मला ती मिळाली. आणि आपल्याकडे कोकणात जी लोक पर्यटक म्हणून येत आहेत त्यांना आपल्या कोकणी पद्धतीचं जेवण कसं देता येईल.
हां,
आणि मुळात माझा जन्म समुद्रकिनारी झालेला आहे, त्यामुळे मला इकडच्या परिसराची मासे म्हणा तर खूप मला याची माहिती आहे आणि त्याच माहितीचा त्याच याचा अभ्यासाचा मी माझ्या ह्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आता उपयोग करणार आहे आणि त्यांना रुचकर असं कोकणी पद्धतीचं जेवण देणार आहे.
बरोबर. हां, बरं,
तुम्हाला तर माहिती आहे आपलं कोकण खूप विविधतेने नटलेलं आहे, समुद्र असा अथांग त्यांना लाभलेला आहे आणि बाहेरची लोक येऊन इकडे व्यवसाय करतायत.
बरोबर
तर मी म्हटलं आपण का नाही करावा, मी इकडचा लोकल आहे, माझा जन्म इकडचा आहे, तर मला ते आता करून दाखवायचं आहे.
बरोबर.
आणि मी माझ्या कोकणवासियांना रिक्वेस्ट करेन की तुम्हाला देखील अशा संधी मिळाल्या तर तुम्ही त्या संधीचं सोनं करा आणि तुम्ही देखील या व्यवसायात उतरायचा प्रयत्न करा. तो व्यवसाय कोणताही असू दे, पण तुम्ही स्वतः करा, कोकणातल्या माणसांनी करा, हीच माझी तुम्हाला रिक्वेस्ट असेल.
ओके. तर मित्र केतन काय आहेत ना, कामानिमित्त मुंबईला वगैरे असतो, पण तो आता व्यवसायात पण उतरतो, म्हणजे जेणेकरून कोकणातल्या म्हणजे गावातल्या लोकांना पण संधी मिळू शकते.
हो, संधी मिळेल, त्यांना रोजगार उपलब्ध होईल.
तर केतन काका, तुला सुद्धा या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर चला मित्र, आता आहेत ना आपण इथल्या असलेल्या जेवणाचा, पदार्थांचा आस्वाद घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बघा, इथे आलात ना तुम्ही, आता इथे गर्दी पण आहे. नमस्कार वहिनी. तर मित्र हो, इथे आहेत आपल्या ह्या केते काकांच्या मिसेस आणि तसंच आपल्या केते काकांची मुलगी. काय बोलते धृती, कशी आहेस?
बरी आहे.
तर तू काय आज ऑर्डर करणार आहेस?
मी आज मम्मी सोबतच व्हेज थाळी खाणार.
व्हेज खातेस तू? अच्छा. तर आणि <laughs> आणि इथे आहेत केते काकांचे सासू सासरे, नमस्कार. आणि आपल्या केते काकांचे वडील, नमस्कार आबा. <laughs> तर आणि इथे आहेत आमच्या सर्व, ही आपली सर्व गँग आहे मित्र हो. अजून येत आहेत मागून सर्वजण. सर्वांनी ऑर्डर केलेली आहे ना? <laughs> गंधरी पापलेट आहे. आता तुम्ही माझ्या मागच्या बाजूक बघू शकता, या ठिकाणी आहेत ना संतू भाऊ आणि त्याचप्रमाणे गावातल्याच महिला इकडे आहेत ना जेवण बनवण्यासाठी असतात. तर म्हणजे गावातल्या महिलांका माशांबद्दल वगैरे आहेत ना सर्व माहिती आहे, म्हणजे बारकाई अभ्यास त्यांचा खूप चांगला आहे या ठिकाणी, कारण समुद्र किनाऱ्यावरच आमचं गाव आहे आणि गावातल्याच महिला या ठिकाणी जेवण बनवण्यासाठी असतात. त्याचप्रमाणे रत्नागिरी स्पेशल इकडे मसाले वापरले जातात. तसंच जे काही अजून आगळ वगैरे लागतात, अजून खयचे खयचे मासे पाहिजे या ठिकाणी, खयच्या माशांका जास्त चांगली चव असतात, ते मासे कशा प्रकारे बनवायचे, तर या सर्वांची माहिती आहेत ना सर्वांका चांगली आहे. त्यामुळे आहेत ना इकडे इंद्रप्रस्थमध्ये जेवण आहेत ना एक नंबर मिळतात. अजून एक इंद्रप्रस्थची खासियत म्हणजे की या ठिकाणी आहेत ना नॉनव्हेजचं किचन वेगळं आहे आणि व्हेजचं किचन वेगळं आहे. हे बघा, नॉनव्हेज आहेत ना पलीकडच्या साईडला आणि व्हेज ह्या साईडला. सो हे पूर्ण सेक्शनच वेगळं असणार आहे. आणि इथे आता हे काय ताक आहे काय? ओके, ताक आणि सोलकढी. ठिकाणी आहेत आपले संतू भाऊ, भाऊ काका. तर याच्या अगोदर पण तुम्ही मासे पकडताना वगैरे व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बघितला असाल. तर भाऊ सुद्धा या ठिकाणी आहेत ना हे सर्व किचन सांभाळणार.
नमस्कार.
हा, तर भाऊ काका, आता आपली म्हणजे प्रोसेस काय आहे पुढची?
आता प्रोसेस आमच्याकडे ऑर्डर आलेली आहे सुरमई थालीची आणि पापलेट थाली आणि कोळंबी थाली.
हां, ओके ओके,
त्याप्रमाणे आम्ही सुरमई आणि पापलेट कोळंबी ही त्याला ग्रेव्ही लावून ठेवलेली आहे आणि थोड्या वेळाने त्याला फ्राय करणार.
हां, ओके. मग आणि मसाले वेगळे लावणार ना परत?
मसाले वेगळे लावून फ्राय करताना मसाले वेगळे लावणार. आता आला लसूण पेस्टची ग्रेव्ही लावा ठेवलेली आहे तिथे त्याला.
ओके, म्हणजे मेडिटेट करण्यासाठी ठेवलेलं आहे.
हो, ठेवलेली आहे.
ओके, तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे आता मासे आहेत ना, सुरमई पाहू शकता किती मोठी आहे ती, आणि पापलेट पण. तर हे आता मेडिटेट करण्यासाठी या ठिकाणी ठेवलेले आहेत, एकजीव होण्यासाठी ठेवलेले आहेत. तर मित्रो, या ठिकाणी आहेत ना हे मसाले आता सुरमईला लावायचे आहेत. भाऊ, हे मसाले तुम्ही काय बनवता म्हणजे कसं काय?
हे मसाले घरगुती मसाले रत्नागिरीतलेच आहेत, त्या रत्नागिरी स्पेशल आहेत आणि ते ते आम्ही म्हणजे कोकणात जेवण बनवण्यासाठी वापरतात.
ओके, म्हणजे रत्नागिरी स्पेशल आहेत. हां,
ते जेवणाची चव एकदम एक नंबर येते आणि ती लोकांनापर्यंत आवडते, म्हणून हे कोकणातले मसाले आम्ही घरगुती पद्धतीचेच वापरतो.
ओके ओके. आता आपली ऑर्डर आलेली आहे
काय सांग बाबा,
ओंकार नायक.
सुरमई, सुरमई थाळी
साईज एक नंबर आहे. खाऊन पण बघूया आपण.
अरे एवढी मोठी सुरमई, ओ my God.
हे साईज आहे.
ला, एक नंबर.
तमाम आहे, तमाम आहे.
चिकन, चिकन कोणाचं आहे?
गुंड्या गुंड्या
प्रॉन्स कोणची आहेत? गंधू, तू काय घेतला आहे? पापलेट.
व्हेज आहे.
हे बघा प्रत्येकाचे हे प्राउन्स आहे, पृथ्वीन मागवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मित्र हो या ठिकाणी हे बघा, हे सर्व बहुतेक करून इकडे व्हेजवाले आहेत. सर्व व्हेजवाले तुम्ही? अच्छा ओके, चालू दे चालू दे भावा, चालू दे खा तू. तर या ठिकाणी येऊन खास बदलापूरवरनं आलेले आहेत आपले कस्टमर. काय बोलतो, कशी आहे टेस्ट?
मी प्र- अं, वेगवेगळ्या ठिकाणी फिरू जात आहे, त्या ठिकाणापेक्षा आज इकडे अं, एकदमच बेटर आहे असं मला वाटतं आहे.
बरोबर.
एकदम अं, छान टेस्ट आहे.
अच्छा, मग आपल्याला वाटतंय ना रत्नागिरी स्पेशल?
शुअर शुअर गावखडी बीचला आपल्या इंद्रप्रस्थ या हॉटेलला सगळ्यांनी भेट देऊ शकता तुम्ही, एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही.
नक्की. ओके ठीक आहे. तर मित्र तुम्ही पाहू शकता, हे बघा सर्वजण व्यस्त आहेत. व्हेज काय, व्हेज कसं आहे?
व्हेज थाळी तर एक नंबर आहे, म्हणजे जसं घरगुती खाणं असतं ना, सेम सेम घरातली फिलिंग आहे.
होय ना? हा ओके.
खरोखर एक नंबर, खरोखर एक नंबर, म्हणजे असं नाही सांगू शकत नाही. मी आता पहिले खाण्यात
का का चालू दे तुझा. तर मित्रो ही बघा, ही आहे व्हेज थाळी अशा प्रकारे. मित्र हो या ठिकाणी पृथ्वीन मागवलेली आहे ती म्हणजे प्राउन्स थाळी, प्राउन्स. तर आता मी एक चिंगूळ खातोय. प्राउन्स म्हणजे आपल्याकडे चिंगूळ बोलतात. अप्रतिम, बरोबर, एक नंबर आहे, कुरकुरीत. हॅलो. तर मित्र आता आहेत ना, मी तुमका सांगतोय की सुरमई थाळीमध्ये खयचे खयचे मेनू आहेत ते. इकडे कढी, गोलीम, सार म्हणजे कालवण, सोलकढी, कांदो, सुरमई मोठी अशी पीस बघा केवढं मोठं आहे तो, चपाती आणि भात. बघा सुरमई हा गरम गरम आहे, हात भाजलो. मी टेस्ट सांगतोय तुमका कशी आहे. खूप सुंदर, मस्तच. नक्की तुमका मासे खावचे असतील ना, इंद्रप्रस्थला नक्की भेट देवा. आता कालवण सुंदर. तर मित्र हो या ठिकाणी आता आपल्या गावखडी गावामध्ये पर्यटक आले होते, गोव्यावरून आलेले आहेत. नमस्कार दादा, तुमची ओळख सांगा ना पहिले.
मी धर्मेश सावंत, गोव्यावरून आलेलो आहे.
अच्छा
आम्ही रत्नागिरीला जात होतो. ते एव्हरी टाइम मंथली आमचं असतात महिन्याचा, तर एव्हरी टाइम आम्ही इथेच या प्र प्रति काय म्हणतात ते इंद्रप्रस्थ या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवण नेहमीच करतो.
अच्छा, इंद्रप्रस्थ. हां अच्छा,
त्यांची स्पेशालिटी म्हणजे काय, ते सुरमई फ्रा फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे, म्हणजे वेगवेगळे आणखी न दुसरे काही मासे आहेत, ते तुम्ही ट्राय करू शकता आणखी कोणाला म्हणजे आम्हाला तसं मस्त आहे, छान.
अच्छा, तुम्हाला कशी वाटते इथली टेस्ट? तुम्ही दरवेळी इथेच येता ना?
हां हां, एव्हरी टाईम.
ओके, ठीक आहे. धन
ऑलमोस्ट म्हणजे सहा महिने झाले आम्ही कंटिन्यूस इथेच आहे.
अच्छा, धन्यवाद.
या.
तर हो, या ठिकाणी आता कोंबडी वडे सुद्धा बनवत आहेत. हे बघा, प्रत्येक ऑर्डरनुसार तुमका हवे तसे गरमागरम पदार्थ या ठिकाणी मिळतात. हे बघा कसे खुसखुशीत आणि एकदम फुगीर झालेले आहेत वडे ते. क्वालिटी तुमका बघूनच कळ कळू शकता. तर मित्र हो, जर तुमका गरमागरम कुरकुरीत भाकरी सुद्धा पाहिजे असतात तरी सुद्धा या ठिकाणी ती आपल्या उपलब्ध आहे. या ठिकाणी आता आपल्या गावामध्ये चिपळूणमधून काही पर्यटक आलेले आहेत. नमस्कार. तर भेटून छान वाटलं तुम्हाला सर्वांना. आता तुम्ही कुठून कुठून आलात फिरत?
आरे वारे.
ओके, म्हणजे तो पट्टा पूर्ण करत आलात, म्हणजे कोस्टल हायवे आता पूर्ण फिरतोय, एक्सप्लोअर करताय. मग आता इथून तुम्ही देवघळी बीचला जाणार, बरोबर? मग आता इथे आपल्या इकडे इंद्रप्रस्थमध्ये जेवायला थांबलात. तर आता हे जे तुम्ही जेवण मागवलंत ना, काय काय मागवलंय? चिकन, ओके,
चिकन थाळी, व्हेज थाळी, परत सुरमई थाळी मागवली.
सुरमई थाळी, ओके. तुम्हाला कसं वाटलं जेवण? टेस्ट कशी हे आत? Thank you so much. Veg थाळी कशी आहे? ओके, आणि चिकन?
एकदम बेस्ट.
ओके, ठीक आहे. Thank you so much. Okay. त्याचप्रमाणे काकी, या ठिकाणी आता आपल्याला जेवणामध्ये कोणकोणते पदार्थ उपलब्ध आहेत?
तुला जेवणामध्ये पाहिजे तर व्हेज नॉनव्हेज भेटेल.
ओके
व्हेजमध्ये व्हेज थाळी, स्पेशल व्हेज थाळी भेटते आणि नॉनव्हेजमध्ये चिकन वडा थाळी, चिकन थाळी, कोलंबी थाळी, सुरमई थाळी, पापलेट थाळी, बांगडा थाळी असं एवढं भेटतं आपल्याला.
ओके, अच्छा. आणि नाश्त्यामध्ये?
नाश्त्यामध्ये आणि अंडा मसाला थाळी भेटते एक.
ओके, नॉनव्हेजमध्ये.
हां, नॉनव्हेजमध्ये.
आणि नाश्त्यामध्ये?
नाश्त्यामध्ये तुला मिसळपाव, घावना, आंबोळी, भुर्जी पाव, आमलेट पाव, माय मॅगी भेटेल.
ओके, मॅगी पण मिळते का?
मॅगी पण, मॅगी मसाला भेटतो. जसं ऑर्डर असेल तसं आम्ही करून देतो तुम्हाला.
ओके, ठीक. ओके, ठीक आहे.
तुम्ही आता कोकणात येणार तर नक्कीच तुम्हाला स्टे करावा लागणार, कारण इकडे आजूबाजूला फिरण्यासारखी खूप ठिकाणं आहेत. तर स्टेची देखील आम्ही तुमची सुविधा केलेली आहे.
बरोबर.
आपल्याकडे टोटल तीन रूम आहेत, दोन कपल रूम आहेत आणि हा एक मोठा रूम आहे आपला.
ओके ओके, म्हणजे इकडे नाही बोललात तरी तुम्ही एक ह्या साईडला दोन दोन आणि इथे ऍडजस्ट करून राहणार असाल तर तुमच्या सोयीनुसार इथे एकूण पाच लोक आरामात राहू शकतात. त्या ठिकाणी त्या दोन रूम आहेत, तिथे एक पाच सहा लोक राहू शकतात.
हो, त्या बेसिकली आम्ही कपलच्या दृष्टीनेच बनवल्या आहेत, म्हणजे कपल त्यांची लहान मुलं वगैरे असतील आणि तिकडे त्यांना टेरेस पण आपण दिलेला आहे, म्हणजे सकाळचा ते चहा नाश्ता मस्तपैकी समुद्राचा लाटांचा आवाज घेत तो आनंद लुटू शकतात.
म्हणजे हा हा, ओके, बरोबर. मग नाही बोललं तर आणि सर्व मित्रपरिवार यायचे असतील तर एक दहा.
बॉईज ग्रुप असेल तर काहीच टेन्शन नाही, बॉईज तसे पण ऍडजस्टेबल असतात आणि ते एका रूममध्ये पाच ते सहा जण आरामात राहू शकतात.
ओके, बरोबर बरोबर. म्हणजे एक दहा एक लोकांचा आरामात इकडे राहू म्हणजे सुविधा होऊ शकते.
होऊ शकतं, सुविधा त्यांची होऊ शकते.
ओके. आणि त्याचप्रमाणे की आता का इथे आजूबाजूला पर्यटन स्थळ कुठले कुठले जवळ आहेत?
आता तुम्ही बघाल तर आमचा समुद्र गावखडीतला खूप बघण्यासारखा आहे, एक्सप्लोर करण्यासारखा आहे.
बरोबर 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 बरोबर
बाजूलाच पूर्णगड किल्ला आहे महाराजांनी बांधलेला. त्यानंतर तुम्ही पुढे जाल तर कशेळी बीच आहे, देवगळी बीच म्हणतो आम्ही त्याला, हे खूप प्रसिद्ध आहे.
बरोबर. आता जो प्रसिद्ध आहे खूप. बरोबर
त्याच्यानंतर महाकाली मंदिर, कनकादित्य मंदिर आहे कसे
कनकादित्य मंदिर, बरोबर. आणि ते पण त्याचा इतिहास पण खूप मोठा आहे.
खूप खूप आहे. म्हणजे भारतात माझ्या मते तरी दोनच कन सूर्य मंदिर आहे, त्यातलं एक ते कनकादित्य मंदिर आहे.
हा, कनकादित्य आणि लांबून लांबून तिकडे पर्यटक पण येत असतात, बरोबर.
येतात येतात येतात.
तसंच पुढे गेलो तर मग इथून कुणकेश्वर पण जाऊन येऊ शकतो आपण.
हो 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 विजयदुर्ग आहे.
ते विजयदुर्ग आहे, तो पण एका दिवसामध्ये तिकडचा प्लॅनिंग होऊ शकतो ना.
होऊ शकतं आरामात.
आणि तसंच मग जर तुम्हाला इथे गणपतीपुळे साईडला पण जाऊ शकता, तिथून पण येऊन जाऊन तुम्ही करू शकता इथून.
स्वामी स्वरूपानंदचा मठ आहे, तो पण खूप मस्त आहे.
मठ आहे, बर बरोबर.
गणेश गुळे आहे.
मग मांडवी आहे, थिबा पॉइंट आहे, आरेवारे बीच आहे.
असे खूप मांडवी आहे, खूप ठिकाण आहे. बरोबर बरोबर.
तर हे हे आपल्याला मध्यवर्ती पडू शकतं ना गावखडी,
मध्यवर्ती पडू शकतं, तुम्ही दोन्ही साईड एक्सप्लोर करू शकता.
एक्सप्लोर करू शकता.
एक्झॅक्ट.
ओके. तर मित्र हो, जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल आणि राहण्याची सुविधा, तुम्ही खाण्यापिण्याची उत्तम सुविधा शोधत असाल ना, तर इथे तुम्ही आपल्या इंद्रप्रस्थ गावखडी गावातील, रत्नागिरी तालुक्यातील गावखडी गावातील या इंद्रप्रस्थ हॉटेलला नक्कीच भेट द्या. तर हो, इंद्रप्रस्थ हॉटेलचा आहेत ना कॉन्टॅक्ट नंबर मी वेळोवेळी स्क्रीनवरती दिलेला आहे. जर तुमच्या अजून जर तुम्हाला काही या व्यतिरिक्त माहिती हवी असेल तर त्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही फोन करा आणि मग ती पुढची माहिती जी काय असेल ती तुम्हाला मिळून जाईल.
नमस्कार, मी मिलिंद चिटणीस, राहणार बदलापूर. मी माझे बॉर्न अँड बॉटअप मुंबई आहे. तसा कोकणाशी माझा काही विशेष संबंध नव्हता, पण ह्या गावखडी गावामुळे मी कोकणात आलो आणि इथे रुळलो. गावखडीचा बीच आणि त्याच्यानंतर त्याच्यासमोर असलेलं इंद्रप्रस्थ हॉटेल जेवणासाठी एक नंबर. मग ती मच्छी थाळी असो, चिकन थाळी असो, नाहीतर व्हेज असो, इतकं सुंदर आणि अप्रतिम चवीचं जेवण दुसरं कुठेही जेवायची माझ्या मन इच्छाच होत नाही. मी क जेव्हा कधी गावखडीत येतो, आधी इथे जेवायला इकडे येतो. धन्यवाद.
तर मित्र हो, मस्तपैकी पोटभर जेवण झालेलं आहे. केतय का एक नंबर, आणि जेवणाची क्वालिटी पण, चव पण खूप सुंदर आहे. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्ही पण आमच्या हॉटेलला या, इंद्रप्रस्थ हॉटेलला व्हिजिट करा, भेट द्या आणि तुमच्या सेवेची आम्हाला संधी द्या. धन्यवाद.
नक्की नक्की मित्र, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.